आणि मला लागलेलं तिकडनं.
ते टी शर्ट मागून व्यवस्थित कर, मागून मागून.
तू कर.
तू थांबशील तर करेन ना.
असं रनिंग करशील तिथं.
आता मी acting करतोय.
रोनित शाळेत गेलाय आणि त्यानंतर ना आंघोळ वगैरे करण्याआधी म्हटलं चला बाथरूमजवळ जे भिंत आहे ना, बाथरूमच्या आजूबाजूला जे डोअर आहे टॉयलेटच्या, तर तिथं ना खूप डाग पडलेले होते भिंतींवर. तर एका साईडचा ना बघा किती डाग पडलेले आहेत बघा. मी फरशी वगैरे पुसलं ना आता हातानं, तेव्हा पण पुसून घेतलं होतं. म्हणजे खालची जी फरशी असते ना ती पुसून घेते, पण भिंतीवरचे डाग ना ते खूप जास्त झालेले होते आणि आज पुसून घ्यायचे होते. तर म्हटलं चला एका साईडचे इकडचे जे आहे ना पुसून झाले होते आणि एका साईडचे ना पूर्ण डाग म्हणजे ओलाव्यामुळं ना असे घाण दिसत होतं. तर इकडचं जे आहे ना पूर्ण क्लीन करून घेतलं होतं मी आणि मी ओल्या स्पंजने लिक्विड लावलं होतं त्याला आणि त्याच्यानं घासून काढलं होतं, म्हणजे नॉर्मल लिक्विड लावून हे केलं होतं. तर इकडची साईड बघा पुसून झाली आणि वरची जी आहे ना अर्धी बाकी आहे आणि त्याच्यावर बघू शकता केवढी धूळ आहे. म्हणजे वरच्या साईडला डाग पडण्याचं काही कारण नाही, पण धूळ जी आहे ना ती भिंतींवर बसते आणि ती फार काळपट काळपट होत जातं. तर एका साईडचं पुसून झालं आणि अर्धं जे बाकी होतं ना त्याच्यावर मी जस्ट एक हात फिरवला तर पूर्ण म्हणजे एवढी धूळ दिसत होती त्याच्यावर. मग म्हटलं चला आज ऑइल लावलं होतं मी केसांना, तर आंघोळ करायला वेळ होता, तर म्हटलं चला आज भिंती वगैरे इकडच्या आहेत ना ते क्लीन करून घेऊ. टॉयलेट पण मी आज पूर्ण क्लीन केलं होतं, भिंती पुसून घेतल्या होत्या, काच वगैरे होतं ते क्लीन करून घेतले होते टॉयलेटमधलं, ते काय दाखवलं नाही मी तुम्हाला. पण बाहेरचं जे होतं ना बेसिन वगैरे भिंती वगैरे ज्या क्लीन करून घेत होत्या ना, म्हटलं चला शेअर करूया. किचन जवळची पण भिंत आहे ना त्याला पण तसंच झालेलं आहे, तर तसेच डाग पडलेले, तर ती पण पुसून घ्यायची आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर मी याच्यावर ना नॉर्मल स्पंज जो आहे ना त्याला थोडं लिक्विड लावलं होतं, जेणेकरून ते जरा व्यवस्थित क्लीन झालं पाहिजे आणि याला पाणी वगैरे लागलं तर खराब पण नाही होत. आत्तापर्यंत तरी मी क्लीन केलं, आतापर्यंत तर काही खराब झालं नाही आहे. म्हटलं चला लिक्विड लावून घासून घेतलं आणि नंतर त्यानंतर ना स्पंजने, एका स्पंजने त्याला पुसून घेतलं होतं व्यवस्थित. आणि किचन जवळची भिंत पण मी दाखवेल, पण ती ना आवरायची राहिली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. टॉयलेट बाथरूम ना क्लीन करून घेतला आहे. टॉयलेट बाथरूम सगळं क्लीन केलं. त्यानंतर भिंती ज्या होत्या मी तुम्हाला दाखवलंच, तर त्या आपण क्लीन करून घेतल्या. फक्त टॉयलेट जवळच्याच आजूबाजूची जे आहे ना ते तेवढं क्लीन करून घेतलं होतं. आणि किचन जवळचं पण करायचं होतं, पण तेवढा वेळ नव्हता. हे बघा, हे इथलं जे आहे ना ते एवढं क्लीन करून घेतलं आहे. हे पण खूप म्हणजे खूप खराब झालेलं होतं. आणि इथं पण डाग आहेत. इकडचं राहिलं आहे बघा, जेवढा इकडनं पार्ट पुसला आहे ना या साईडला, तो तेवढा पुसलेला पार्ट दिसत असेल, त्याच्यावरती धूळ आहे, ती आहे तशीच आहे. आणि इकडच्या साईडला आहे बघा, हे डाग अजून पुसायचे, भिंतीवरचे डाग आहेत हे. आणि फक्त पाणी आणि धूळ एवढंच. तर ते भिंतीवर पण, त्या भिंतीवर पण डाग आहेत, तर ते पण मला क्लीन करून घ्यायचं होतं, पण वेळ झाला होता आणि यांचं ऑफिस पण होतं, यांना ऑफिसला पण जायचं होतं, परत हेअर वॉश करायचा होता. मग म्हटलं राहू दे, तर किचनजवळची भिंत राहू दिली. आंघोळ वगैरे झाली, स्वयंपाक केला, जेवण केलं आणि आता ते गेलेत ऑफिसला. तर आता पुसून घेईल. तर किचनजवळचं तेवढं आवरून घेईल आता थोडं नंतर. पहिले ब्लाऊज स्टिच करून घेते, कटिंग वगैरे करून ठेवलं आहे मी ब्लाऊज. हे बघा, कटिंग केलं आहे, तर ते स्टिच करते आधी. साड्या पण पिको फॉल करायच्या आहे, राहिल्या आहे त्या बऱ्याच दिवसापासून करायच्या करायच्या म्हणते, एक दोन केल्या होत्या, बाकीच्या पडल्या आहेत, तर ते आपण करून घेते आता पिको फॉल. आणि आज ना रोनितनं आंघोळ करताना बाप रे बाप एवढा त्रास दिला आहे मला, एवढा त्रास दिला आहे ना, म्हणजे त्याला जे लागलं आहे ना त्या लागल्यावर थोडं जरी पाणी पडलं की एवढा ओरडत होता, एवढा ओरडत होता. मला वाटतं की बाथरूममधून रोनीचा आवाज पूर्ण सोसायटीत गेला असेल, एवढा त्याचा आवाज होता आज आंघोळ करताना. पाणी टाकलं की रडायचा. म्हणजे आता ते खरचटलं आहे आणि होतं, आग होते, पाणी पडल्यावर आग होते, तर तेच. आणि चालताना तर असं चालत होता की लंगडत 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 चालत होता. त्याने आज देवाजवळ प्रार्थना रोजच करतो तो, शाळेत जाताना नमस्कार करतो देवाला. तर रोजचं त्याचं बोलणं जे असतं ना त्यामध्ये त्याने आज ॲड करून म्हटलं की मला जे लागलं आहे देवा ते माझं चांगलं होऊ दे, हे सुद्धा तो देवाजवळ म्हटला. तुम्ही सुरुवातीच्या व्हिडिओला बघितलंच असेल सुरुवातीलाच, तर त्याने देवाला सांगितलं होतं माझं लागलेलं मला बरं करून दे.
आणि चालताना पण लंगडत लंगडत चालत होता आणि लागलंय. आणि आज शाळेत स्पोर्ट डे आहे, तर स्पोर्ट डे आहे आणि रनिंग वगैरे होईल, माहीत नाही आता काय करेल शाळेत, तर बघू. चालताना तर पूर्ण लंगडतच चालत होता. शाळेत गेल्यावर माहीत नाही मित्रांसोबत मुलांसोबत राहिला की मग खेळायला उड्या मारू शकतो, असं काही नाही. ते फक्त घरीच कधी कधी दुखत असतं, बाहेर गेला की एकदम ठणठणीत होतो. तर गेला तरी आहे शाळेत. आणि आंघोळ करताना बाप रे बाप खूप ओरडलाय, खूप ओरडलाय. तुला कळत नाही, तुला लागलं असतं तर मग, तुला लागलं असतं तर तू सांभाळलं असतं ना, आणि माझ्या अंगावर पाणी टाकते, असं त्याचं चालू होतं. असं चला आता काम आहेत, पहिले ब्लाऊज शिवते, त्यानंतर बघू वेळ मिळाला असतं दुपारून मग भिंत वगैरे क्लीन करून घेईल, कारण करून घ्यावी लागेल, खूप डाग पडले, खूप डाग पडले त्याला. चला, बऱ्याच दिवसापासून ऊन होतं, म्हटलं पाऊस कसा आला नाही, आणि लगेच आज वारा वादळ सगळंच आहे. जवळजवळ आठवडा 2 आठवडे झाले आणि पाऊस नव्हता, ऊन चांगलं पडत होतं. मग मी म्हटलं कसं काय यावेळेला अजून पाऊस कसा आला नाही, आणि लगेच पाऊस आला आणि आवाज खूप मोठ्याने येतोय, म्हणजे ढग पण वाजताय, विजा पण कडकडताय आणि हवा पण आहे खूप जोराची. आणि पाऊस अचानक सुरू झाला, म्हणजे दुपारी छान ऊन होतं आणि एकदम अंधार झालं आणि लाईट पण जवळजवळ 4-5 वेळेस येऊन गेली आहे, म्हणजे आली गेली आली गेली असं चालू आहे लाईटचं पण. आजच्या दिवस पड बाबा आणि जा परत. असं वाटतंय मला की दिवाळीपर्यंत पाऊस राहणार, असं पाऊस येतो.
बाकीची कामं झाली आणि संध्याकाळी ना मग रोनीचा प्रोजेक्ट करायला बसली होती. रोनीचा प्रोजेक्ट जो होता ना शाळेत लागणार होता, तर तो करायला घेतला होता. तर त्यांना फूड प्लेज चार्टचं करायचं होतं. तर मग खरं तर प्रोजेक्ट जो असतो ना मुलांना देतात, पण तो खरं पॅरेंटसाठीच असतो.
चल हे भर आता
तर इथं मीच बनवलं होतं आणि सगळा पसारा जो होता ना, क्रेयॉन्स, कलर सगळे झालेले होते.
स्केच पेन. हां,
प्रोजेक्ट बनवता बनवता सगळा पसारा पलंगावर झालेला.
काल व्हिडिओ अपलोड केला नव्हता, कारण कालच्या दिवशी ना बरीच कामं होती मला. साड्याच पूर्ण दिवस ना साड्या पिकोफॉल करण्यातच गेला. खरं तर
आज चतुर्थी आहे आणि व्हिडिओ मी करून ठेवलेला होता, म्हणजे मी बुधवारी व्हिडिओ जो होता ना करून ठेवला होता, पण गुरुवारी अपलोड करताना म्हणजे कालच्या दिवशी तर त्याला एडिटिंग केलेलं नव्हतं, व्हॉईस दिलेला नव्हता, तर त्याच्यामुळे मला तो कालच्या दिवशी अपलोड करता नाही आला. आणि परवाच्या दिवशी ना खूप पाऊस पण होता आणि त्याच्यामुळं लाईट पण एवढी जात होती. प्रोजेक्ट वगैरे केला मी रोनीचा आणि प्रोजेक्ट झाल्यानंतर ना लाईट ये जा ये जा करत होती. त्याच्यानंतर रोनीच्या शाळेमध्ये त्याला प्रिंटआउट हवी होती, तर मग प्रोजेक्ट झाल्या झाल्या लगेच मी प्रिंटआउट आणण्यासाठी गेली आणि जशी प्रिंटआउट घेतली तशी लाईट परत गेली. म्हणजे काल ना लाईट सारखी जात येत जात येत होती संध्याकाळी पाऊस पडल्यानंतर, म्हणजे परवाच्या दिवशी. तर कालच्या दिवशी ना मी काहीही व्हिडिओ वगैरे केला नाही, एडिटिंग केली नाही, म्हणून काल मला व्हिडिओ अपलोड करता आला नाही. तर म्हटलं चला, एंड पण झालेला नव्हता व्हिडिओचा प्रोजेक्ट झाल्यानंतर, कारण लाईट रोनी झोपून गेला आणि जवळजवळ मला वाटतं 10:30 वाजेपर्यंत लाईट नव्हती, नंतर आली होती, बऱ्याच उशिरा आली होती, 10:30 झालेच असतील. म्हणून मग एंड वगैरे केला नाही व्हिडिओचा, अंधारातच आमचं सगळं सुरू होतं आणि अंधारात व्हिडिओ केला असता तर दिसलं पण काय नसतं. तर चला आजचा व्हिडिओ ना म्हणजे काल परवा बनवलेला व्हिडिओचा शेवट मी आज करते आणि इथूनच पुढे मी परत व्हिडिओला स्टार्ट करेल. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रोनीचा प्रोजेक्ट कसा वाटला, ती ड्रॉइंग कशी वाटली ते पण मला कमेंट करून सांगा. बाय.